ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागरच्या आरोग्य विभागात औषधाचा तुटवडा, म्हणे शासन आपल्या दारी, नेत्रा ठाकूर यांचा आरोप. गुहागर तालुक्याच्या आरोग्य विभागात लसी व औषधाचा तुटवडा भासत असल्याची माहिती वेळणेश्वर जिल्हा परिषद गटाच्या माजी सदस्य सौ नेत्रा ठाकूर यांनी दिली. शासन आपल्या दारी असे दवंडी पिटणाऱ्या सरकारने सर्वसामान्य रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न अगोदर सोडवावा, अशी त्यांनी टीका केली आहे.
गुहागर आरोग्य विभागाच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात श्वानदंश, सर्पदंश लसीचा तुटवडा भासत असल्याने घडलेल्या दोन प्रकारावरून समोर आला आहे. याबाबत सौ नेत्रा ठाकूर यांनी वस्तुस्थितीची मांडणी केली. तालुक्यातील शिर येथील एका महिलेला श्वानदंश झाला होता. ती आबलोली प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आली होती. मात्र तेथे श्वानदंश लस नसल्याने तिला गुहागर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र तेथेही तसाच प्रकार घडल्याने तिला कामथे येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. तालुक्यातील मळण येथील एका पुरुषाला पुरसे जातीचा सर्पदंश झाला. मात्र त्यालाही नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात लस नसल्याचे सांगण्यात येऊन गुहागरला पाठवण्यात आलं. तेथेही लस नसल्याने अखेर कामथे येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं. या दोन्हीही घटनांचा निषेध सौ नेत्रा ठाकूर यांनी केला असून शासन आपल्या दारी म्हणणाऱ्या सरकारने आधी लसी व औषधांचा पुरवठा आरोग्य केंद्रांना करावा अशी टीका करून तालुक्यातील आरोग्य विभागावर ताशेरे ओढले आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.